प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या 15 फेब्रुवारीच्या भागामध्ये ज्या रोडवरती सागर आणि मुक्तांना गुंड अडवायला आले असतात त्याच रोडवरून सावनी जात असते. सावनी फोनवरती बोलते आणि समोरचं दृश्य बघून सावनी तिथेच थांबते. ज्या वेळेला सागर आणि मुक्ताच्या कारसमोर एक माणूस झोपलेल्या अवस्थेमध्ये असतो, मग त्याला उठवण्यासाठी ज्या वेळेला सागर जातो तर बाकीचे दोन गुंड आणि तो झोपलेला माणूस असे तिघं मिळून सागरवरती जोरदार हल्ला करतात. सावनी लपून छपून हे सगळं पाहत असते. आता सागर काय करणार? सागर मात्र त्या तिन्ही गुंडांना चांगलंच बुकलून काढतो. तो मुक्ता आणि सईला कारमध्येच बसायला सांगतो आणि ते गुंड त्या दोघींवरती हल्ला करत असतात. त्यावेळेला सागर तिन्ही गुंडांना बुकलून काढतो. आता खरं तर गोंधळ इथे झालेला असतो की जे मिहीरने गुंड पाठवलेले असतात ते गुंड वेळेत पोहोचतच नाहीत, त्याच्या आधीच खरे गुंड पोहोचतात. मिहीर त्याच्या खोट्या गुंडांना कॉल करतो, काय रे तुम्ही वेळेत पोहोचलात का? तर ते गुंड म्हणतात, नाही आम्हाला उशीर झाला, पण बरं झालं उशीर झाला, नाहीतर आमची पण अवस्था विचित्र झाली असते. तोपर्यंत मुक्ता आता सईला मिठी मारून बसलेली असते. सागरने त्या गुंडांना चांगलंच धुतलेलं असतं आणि माझ्या कुटुंबाच्या वाटेला जो कोणी जाईल ना त्याला मी असा तसा सोडणार नाही असं सांगितलेलं असतं. तोपर्यंत सगळे गुंड पळून जातात. मग सई आणि मुक्ता बाहेर येते आणि सई सांगते, खरंच तू पप्पा एकदम भारी आहेस रे. यावरती मुक्ता म्हणते, हो खरंच तुझा पप्पा एकदम भारी आहे आणि एवढे तीन तीन गुंड तुमच्यावरती अटॅक करत होते, तुम्ही त्यांना प्रत्युत्तर देत होतात, खरंच मला खूप कौतुक वाटलं तुमचं, म्हणजे इतक्या गुंडांना कसं काय तुम्ही हँडल केलं. सागर म्हणतो, माझ्यानं कुटुंबाच्यावरती जर कोणी आलं तर तीनच काय, मी 30 गुंडांना पण मारण्याची हिंमत ठेवतो. मुक्ता आता सागरच्या ह्या जेश्चरमुळे खूप इम्प्रेस होते. सावनी मात्र हे सगळं बघते आणि फॅमिलीसाठी हा इतकं काही करू शकतो म्हणजे मुक्ता आणि सईसाठी, म्हणजे ही मुक्ता चांगलीच पुढची निघाले असा विचार करत सावनी तिकडून पळ काढते. कारमध्ये बसत असताना मुक्ताचं लक्ष सागरच्या हाताकडे जातं. मुक्ता म्हणते, हे काय तुमच्या हाताला तर लागले, थांबा गाडीमध्ये फर्स्ट एड बॉक्स असेल, मी पटकन तुम्हाला बँडेज करून देते. असं म्हणत मुक्ता आता गाडीतून फर्स्ट एड बॉक्स काढते आणि सागरच्या हाताला बँडेज करायला लागते. तोपर्यंत मात्र आता मुक्ता सांगते, खरंच म्हणजे तुम्ही न कमाल केलीत, त्या तिघांनाही तुम्ही प्रत्युत्तर देत होतात हे मी पाहिलं. तिन्ही गुंड तुमच्यावरती अटॅक करत होते, कसलं उंचपुरे आणि धिप्पाड गुंड होते ते, आणि तुमच्यावरती अटॅक करून तुमची उंची कमी असूनसुद्धा तुम्ही त्यांना चांगलंच बुकलून काढलं. आता उंची कमी म्हटल्यावरती सागरच्या इगोवरती प्रश्न येतो. सागर म्हणतो, काय उंची कमी म्हणजे तुम्हाला काय म्हणायचं आहे, मी बुटका आहे? तुम्ही माझं कौतुक करताय, ॲप्रिशिएट करताय की मला खाली मान घालायला लावताय? मुक्ता म्हणते, अहो मी तुमचं कौतुकच करते की तुमची उंची कमी असून तुमच्यापेक्षा उंच धिप्पाड असलेल्या गुंडांना तुम्ही बुकलून काढलं याच्याबद्दल. सागर म्हणतो, बाद झालं, चला, याला कौतुक म्हणतात काय, मला बुटका बोलताय. आणि सागरला ते मनाला खूप लागतं, म्हणजे आपल्याला उंचीने कमी कशी काय बोलू शकते ही. सागर आता आपला हात काढून घेतो. मुक्ता म्हणते, हे बघा तुमच्या हाताला लागले तर मी ड्राईव्ह करू का? सागर म्हणतो, काही गरज नाही आहे, माझे पाय पुरतात ब्रेकपर्यंत.
असा टोपणा मारत सागर कारमध्ये बसतो. मग तिघही जण घरी जायला निघतात. आता मात्र तिघेही घरी निघत असताना मुक्ता विचार करते, यांना राग येण्यासारखं मी बोलले तरी काय? इकडे आता सई धावत पळत एक्झिबिशनमधून आणलेल्या पिशव्या घेऊन इंद्राला भेटायला येते. इंद्रा म्हणते, आली आली माझी कोलंबी, काय झालं, कसं झालं एक्झिबिशन, मला काय आणलंस? मुक्ता सांगते, सांग इंद्रा आजीला, ते लहान मुलांचं एक्झिबिशन होतं, मोठ्यांसाठी तिथे काहीच नव्हतं, म्हणून तुमच्यासाठी काही आणलंच नाही. यावरती इंद्रा म्हणते, असं का? मग सई सांगते, अगं तुला माहिती आहे का आजी येताना काय झालं ते? मुक्ता म्हणते, अगं सई माऊ तुला झोप आले ना, तू झोप जा, कारण घडलेला प्रकार जर इंद्राला समजला तर तिला काळजी वाटेल, म्हणून आता मुद्दाम मुक्ता सईला सांगण्यासाठी नकार देत असते. पण इंद्राला समजतं की काहीतरी सई आपल्याला सांगत आहे आणि मुक्ता तिला नकार देत आहे. मग सई म्हणते, काही नाही आजी, मला झोप आले, मी झोपायला जाऊ का? इंद्रा म्हणते, आत्ता तर तू म्हटलीस की काहीतरी मला सांगणार आहेस म्हणून, मग गप्प का झालीस? सई सांगते, नाही मला झोप आली. मुक्ता म्हणते, सकाळपासून धावून धावून ती दमली आहे ना, म्हणून तिला जरा झोप आली, असं म्हणत मुक्ता आता सईला ते सगळी खेळणी घेऊन झोपायला पाठवते. इंद्राला संशय येतो, नक्कीच काहीतरी माझ्यापासून लपवते, म्हणजे ही सुनबाई वाटते तशी साधी सोपी सरळ नाही, हिच्या डोक्यात काहीतरी नेहमी चालू असतं. सावनी घरी येते. घरी येऊन हर्षला घडलेला सगळा प्रकार सांगते. हर्ष, तुला माहिती आहे का, त्या सागरने 3-3 गुंडांशी लढला आणि सांगत होता माझ्या फॅमिलीसाठी 3 काय 30 गुंडांसोबत लढेन मी. यावरती हर्ष म्हणतो, बघितलंस म्हणजे मुक्ताला तू हलक्यात घेतलंस, पण मुक्तासाठी सागर काही करू शकतो. सावनी म्हणते, मी तरी हार कुठे मानणार आहे, मी सुद्धा त्यांचं कुटुंब फोडायला सुरुवात केली की मी ऑलरेडी आदित्यला मी सईला फोन करून आपल्या बाजूने वळवायला सांगितलंय आणि सागर असा माझ्या बाजूने वळेल. सागर माझ्या हातातलं प्यादं आहे, त्याला कसं खेळवायचं मला अचूक माहिती आहे. अशा ओव्हर कॉन्फिडन्समध्ये सावनी असते. तोपर्यंत मिहिका मिहीरला फोन करते आणि thank you thank you thank you, आत्तापर्यंत तू जे काही केलंस ना त्यामुळे म्हणजे मुक्ताताई आणि जीजू जवळ यायलाच मदत होते. आत्तासुद्धा काय धमाल आली, खोटे गुंड पाठवलेस, त्यांनी काय धमाल केली आणि मुक्ताताई काय इम्प्रेस झाली. यावरती मिहीर म्हणतो, काय बोलतेस तू, परत बोल. मिहिका म्हणते, हो गुंडांनी अटॅक केला आणि आता सागर जिजूंनी दोघींना चांगलंच वाचवलं. मिहीर म्हणतो, काय बोलतेस तू, अगं मी पाठवलेल्या गुंडांना मी कॉल केला, त्यांना पोचायला उशीर झाला होता, मग हे खरे गुंड पोचले की काय? यावरती मिहिका म्हणते, तुला कळतंय का मिहीर, किती मूर्खपणा केलास तू. मिहीर म्हणतो, आता मी काय केलं? मिहिका म्हणते, ते खरे गुंड जर का सई आणि ताईवरती अटॅक करत असते तर काय झालं असतं? तुला कळतंय का मिहीर, तू किती मोठा गोंधळ केलायस. निगेटिव्ह एनर्जी जर का त्यावेळेला ॲक्टिव्ह झाली असती तर गुंडांनी सईला काही केलं असतं तर? मला तुझ्याशी बोलायचंच नाही. मिहिका फोन कट करते. मिहीर विचार करतो, ही इतकी मोठी गुंड असताना बाहेरच्या गुंडांची गरजच काय मला. तोपर्यंत दुसऱ्या दिवशी आता मात्र मुक्ता सईचा टिफिन भरत असते आणि तिला सांगत असते, सगळ्या गोष्टी खायच्या बरं, जर का तुझ्या डब्यातली पोळी भाजी सोडून कुणाचे नूडल्स वेफर्स खाल्लेस तर मला अचूक कळेल, असं म्हणत मुक्ता आता सईला दटावत असताना तिकडे इंद्रा छान नट्टापट्टा करून येते.
त्यावेळेला मुक्ता म्हणते, मम्मी तुम्ही तर आज खूप छान दिसताय. यावरती सई सांगते, हो, just looking like a sunflower. Indira लाजते आणि म्हणते, ती शेवंता आहे शेवंता, ती ती आणि मिनी माझ्या मैत्रिणींनी प्लॅन केला आहे एक्झिबिशनला जायला. सई म्हणते, ते एक्झिबिशन नसतं, एक्झिबिशन असतं. त्यावरती इंद्रा सांगते, हो आम्ही सगळे एक्झिबिशनला चाललो आहे. सई म्हणते, हो तू खूप छान दिसतेस बरं काय. यावरती इंद्रा सांगते, अगं माझ्या मैत्रिणी सगळ्या सांगत होत्या की तुझ्या सुनेच्या हातचं आम्हाला जेवायचं आहे, तर मी तुझ्या वतीने त्यांना ऑलरेडी जेवायला बोलवले. यावरती आता मात्र मुक्ता म्हणते, ठीक आहे, बरं झालं तुम्ही जेवायला बोलवलं ते काय बनवायचं तेवढं मला तुम्ही सांगाल का? तुम्ही सांगा मला काय बनवायचं, मी ते बनवीन. इंद्रा म्हणते, बघो मी सांगेन तुला काय बनवायचं आणि तू बनवशील, बांगड्याचं कालवण, सुरमईचा रस्सा, तिकल्याचं, असं म्हणत आता खूप मोठी फरमाईश करत इंद्रा ऑर्डरच सोडते. त्यावेळेला मुक्ता म्हणते, हे सगळं काही मला जमणार नाही. इंद्रा म्हणते, तेच तर सांगते, तुला जे जमेल ते बनव. म्हणजे मी तुला सांगते, तुला तांदळाची भाकरी जमते ना, खीर जमते ना, ते सगळं बनव आणि छानपैकी माझ्या मैत्रिणींना जेवायला वाढ. यावरती मुक्ता सांगते, ठीक आहे तुम्ही म्हणाल तसं. त्याच वेळेला लगेचच आता इकडे इंद्रा विचार करते, हिला कामाला चांगली जुंपते, हिला कामाला जुंपले ना की मग मला बाकी सगळं करायला मोकळं. ही ज्या वेळेला किचनमध्ये अडकून पडेल ना तेव्हाच मला बाकीची कामं करता येतील ना, असं म्हणत आता मात्र इंद्राने मुद्दामच सगळ्यांना जेवायला बोलवून मुक्ताला किचनमध्ये अडकवण्याचा प्लॅन केलेला असतो. पण इकडे घडणार मात्र वेगळं असतं. मुक्ता तिची कारची सर्व्हिसिंग म्हणजे झाल्यावरती कार आणण्यासाठी बाहेर पडते. रिक्षाने ती बाहेर पडते आणि फोनवरती कारच्या ह्याला विचारत असते किती वेळ लागेल, काय लागेल. त्याच वेळेला तिला समोरून स्वाती जाताना दिसते. आता मुक्ता हादरते. स्वातीताई तर दुबईला गेलेल्या आहेत, मग ह्या इथे कशा काय आल्या, नक्की काय घडतंय? मुक्ताला काही कळत नाही आणि ती फोन ठेवते आणि स्वातीचा पाठलाग करत जाते. तर स्वाती एका ठिकाणी जाते, त्या माणसाकडून चावी घेते आणि ताबडतोब ती तिकडून बाहेर पडते. मुक्ता तिचा पाठलाग करत इकडे तिकडे जाते आणि ताबडतोब तिच्या मागोमाग जाते. तर दुसरे तिसरे कुठे नसून स्वाती त्याच हॉटेलच्या एका रूममध्ये थांबलेली असते. 103 रूम नंबरमध्ये स्वाती, एक माणूस आणि स्वातीची लहान मुलगी हे तिघंही थांबलेले असतात. आता मात्र मुक्ता सगळं खरं खोटं करण्यासाठी स्वातीचा पाठलाग करते. तोपर्यंत इकडे वेगळीच घटना घडते. मुक्ता स्वातीचा पाठलाग करायला जाते, पण ती घरी यायला तिला उशीर होतो. मग सगळ्यांना खूप चिंता वाटते. सागर आता माधवीकडे येतो आणि मुक्ता इकडे आले का? यावरती माधवी म्हणते, नाही हो, इकडे येणार होती का? तर सागर म्हणतो, नाही नाही, म्हणजे तसं नाही, मला ना थोडंसं तिच्याशी काम होतं, मला वाटलं ती इकडे असेल. माधवी म्हणते, नाही हो. सागर तेव्हा काही बोलतच नाही. मग ताबडतोब सागर आता घरी येतो. घरी आल्यावरती सागर सांगतो, खूपच गडबड झालेली आहे. म्हणजे मुक्ता तिकडे पण नाही आहे. आता मात्र इंद्रा म्हणते, हे असं काय हिचं वागणं, सांगून जायला नको का तिने? म्हणजे मला तिचं हे वागणं काही पटतच नाही आहे. तिच्या ह्या वागण्यामुळे आपल्याला किती त्रास होईल हे तिला कळत नाही आहे का? यावरती लगेचच आता मात्र मुक्ताची शोधाशोध होते, तिला फोन करण्यात येतो. पण तोपर्यंत इकडे आता मुक्ता आलेली असते. स्वातीच्या रूमची ती बेल वाजवते. स्वाती दार उघडते आणि मुक्ताला पाहून स्वाती हादरते. आता मात्र स्वाती इथे अशी का वागते, स्वाती खोटं बोलून दुबईच्या नावाखाली इथे का आले आणि हे सगळं मुक्ताला काही कळत नाही. तोपर्यंत माधवी आणि आता पुरुषोत्तम येतात. काय झालं, मुक्ता आली नाही का? बापू सांगतात, नाही हो, मुक्ता अजून आली नाही. सगळ्यांनाच चिंता वाटते.